ये सारा शहर मुझे लॉयन के नाम से जानता है और इस शहर में मेरी हैसियत वही है जंगल में शेर की।
देखो मैं कैसे छा गया, छा गया. अरे.
आता जे तुम्ही प्रीमियम व्हिडिओ पाहिला ते कसा झालेला आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर कोणी आपल्या चॅनेल नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून टाका. असेच ट्रेंडिंग टॉपिकवरती ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला थोडा न स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे ते पूर्णपणे समजून जाईल. तर तुम्हाला माहिती आहे आपला जे अलाइट मोशन ॲप आहे ते अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण जे तुम्ही इम्पोर्ट केलं आपला बीट मापाचे घ्यायचे, बीट मापाचे ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापाचे ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काही सॉंग्समध्ये 3 PNG म्हणजे टेक्स्ट PNG पण ऑलरेडी आपण ॲड केल्यानंतर PNGला इफेक्ट पण ऑलरेडी आपण अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर 0 सेकंदाचे प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केलं मिडवरती त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून 3 डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो त्या PNGला 10.16 सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतले मित्रांनो बघू शकता PNGला अशा प्रकारे काय आपण टेक्स्ट साईड PNG आहे, PNGच्या अशा प्रकारे काय PNG background करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट PNG add झाल्यानंतर सेकंड PNG 10.16 सेकंदाच्या प्लस सेकंद क्लिक करा. मिडवरती त्यानंतर इथून एक PNG इथून ॲड करून 3 डॉट क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून ते आपण PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्या. शेवटपर्यंत वाढवून घेतले मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNGला अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले होते त्या त्या ठिकाणी आपण PNGला कट करून घेतले. कट करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घेतले. PNGला काय मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करून घ्यायचं आहे. ब्लॅक करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ह्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG आपली ॲड जात. ॲड झाल्यानंतर जी आपली इमेजची PNG आहे PNG इथून ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मिडवर त्यानंतर मित्रांनो ही इमेजची PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल. तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून तुमच्या PNGमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNGला इमेजच्या PNGला आपण शेवटपर्यंत वाढवून घेऊ. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली इमेजची पण PNG add झाल्यानंतर प्लस आयकॉनवर 0 सेकंद द्यायच्या, प्लस आयकॉनवर क्लिक करा. इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या पण PNGला अशा प्रकारे काय क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप करून घेतल्यानंतर PNGला वरती ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर त्या PNGला 10.16 सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो एक व्हाईट इफेक्ट कलर करून घ्यायचं. व्हाईट इफेक्ट करून घेतल्यानंतर जे टेक्स्ट साईड PNG आहेत PNGला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारची टेक्स्ट साईड PNG होती, त्या PNGला आपण बॅकग्राऊंड करून घेतलेले आहे. बॅकग्राऊंड करून घेतले. ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेकी पेज इम्पोर्ट केलं आहे, ते आपला शेकी पेज ओपन करून घेतले. आपला शेकी पेज ओपन करून घेतले. जे फर्स्ट PNG, जे PNG touch करते, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घेते. कॉपी इफेक्ट करून घेतलं, आपला बीट मापोजीवरती वरती यायचे. आपला बीट मापोजीवरती आल्यानंतर जे 0 सेकंद जी PNG touch करते, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतले. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेकी पेज ओपन करून घ्यायचं. शेकी पेज ओपन करून घेतल्यानंतर दुसरी PNG दिसत, PNG दिसत, PNG touch करते, त्या आपण PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर आपला बीट मापोजीवरती यायचे. आपला बीट मापोजीवरती आल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे आपल्या सेकंड PNGला पण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाला तर मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल, लगेच तिथून जॉईन करा, कारण की आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून तुमच्या PNGमध्ये वापरू शकता. आपल्या टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, सेकंड PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेकी पेज ओपन करून घ्यायचं. आपला शेकी पेज ओपन करून घेतल्यानंतर जे थर्ड PNG दिसत, PNGला टच केलं, त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं. इफेक्ट कॉपी करून घेतलं, आपला बीट मापोजीवरती यायचे. बीट मापोजीवरती आल्यानंतर सेकंड PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेते. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे सेकंड PNGला आपण आपला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेकी पेज ओपन करून घेते. आपला शेकी पेज ओपन करून घेतल्यानंतर जे शेवटची PNG दिसते, PNGला टच करते, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला बीट मापोजीवरती यायचे. आपला बीट मापोजीवरती आल्यानंतर जे 3 नंबरचा ऑप्शन आहे, PNGला इफेक्ट अप्लाय करून घेतले. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे आपल्या सर्व PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतला, आपला व्हिडिओ अशा प्रकारे क्रेडिट झालेला आहे. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्या सेटिंगच्या बाजूला दिसत असेल, तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर.